बातमी बदलत्या महाराष्ट्राची, बातमी राजकीय वर्तुळातली, बातमी आठवणीतली, बातमी मंत्रालयातली, बातमी वारकऱ्यांची आणि बातमी आपल्या महाराष्ट्राची. आपला महाराष्ट्र, Tej Maharashtra. पाहत रहा Tej Maharashtra News.
दीड एकर आंब्याची बाग अज्ञातांनी लावलेल्या आगीत जळून खाक, लाखो रुपयांचे नुकसान. झरे तालुका आटपाडी येथील वाघमारे वस्ती येथील गट क्रमांक सहाशे अडोतीस मधील शिवाजी द्राक्षबाई पांडुरंग खैरमोडे यांच्या मालकीच्या दीड एकरातील आंब्याच्या बागेला अज्ञाताने पहाटे आग लावून दिल्याने लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. या आगीमध्ये हापूस आंब्याची दीडशे, पेरू वीस, चिक्कू पन्नास, आवळा दहा, नारळ वीस, चिंच दहा अशी व इतर फळांची झाडे व पाईपलाईन व ठिबक सिंचन यंत्रणा जळून खाक झाली आहे व लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. Tej Maharashtra News साठी प्रशांत देशमुख, आटपाडी.